नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनमध्ये. आपण आज ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि पोलीस भरती या तिघांसाठी समानार्थी शब्दाचा एक 25 प्रश्नांचा सराव संच तुमच्यासाठी आणलेला आहे आणि आपल्याला तो सराव करायचा आहे. अत्यंत चांगले प्रश्न या ठिकाणी आहेत आणि मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला आगामी परीक्षांमध्ये याचा फायदा होईल. क्षमा या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. बघा, समानार्थी शब्द अभिनेत्री, क्षमस्व, पृथ्वी, ललना. क्षमा म्हणजे काय? आता काही जणांना वाटेल अरे बरं आहे क्षमा, क्षमस्व, पण नाही, अभिनेत्रीचा तर विषयच येत नाही. ललना आम्ही कशाला म्हणतो ते तुम्हाला सांगायचं आहे. राहिला विषय पृथ्वीचा, क्षमा म्हणजे पृथ्वी, धरित्री, धरणी, जननी असे अनेक शब्द पृथ्वीसाठी आपल्याला दिसतात. भुंगा या शब्दाला समानार्थी शब्द मला वाटतं सगळ्यात जास्त वेळा आतापर्यंत आलेला विविध परीक्षांना MPSC पासून ते सरळ सेवेपर्यंत भुंगा हा शब्द आहे. वसन, आरी, आली, तनुज. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. वसन म्हणजे काय? वस्त्र, अंबर वगैरे असं आपण त्याला म्हणतोय. आरी म्हणजे शत्रू, रिपू, तनुज म्हणजे मुलगा, सूत. भुंग्याला आम्ही आली म्हणतो, भुंग्याला आम्ही मधुप असं म्हणतो, भुंग्याला आम्ही मिलिंद असं म्हणतो. भुंग्याचे आणखी समानार्थी शब्द तुम्हाला माहीत असले पाहिजे. कोणता गट आहे जो समानार्थी शब्दांचा आहे? बघा, गिरी, पर्वत, नग, डोंगर, नभ, खग, नग, शिखर, खग, नभ, आद्री, खग. चार ऑप्शन आहे, एका ठिकाणी घोळ आहे. गिरी, पर्वत, नग, डोंगर, खग, नभ. बघा आता इथे खग आणि नभ म्हणजे बरोबर आपण ते समानार्थी, पण डोंगर वेगळा आहे. आता इथे नभ आणि खग बरोबर आहे, पण आद्री वेगळा आहे. इथे खग आणि नग बरोबर आहे, पण शिखर वेगळा आहे. हा इथे बघा, सॉरी, इथे शिखर आणि नग बरोबर आहे, इथे खग वेगळा आहे. हे बघा, गिरी, पर्वत आणि नग, इथे हे समानार्थी आहे पहिल्या ऑप्शनमध्ये. प्रश्न फसवणार आहे, दिसतो तेवढा सोपा नाही आहे. ग्रहला कोणते समानार्थी शब्द आहे? बघा, ग्रह म्हणजे काय? स्वीकार, सूर्यमालेतील गोल, समजूत, घर, स्वीकार, समजूत, इमारत, समजूत, पृथ्वी, घर, सूर्यमालेतील गोल, स्वीकार. ग्रह म्हणजे काय? आम्ही एखादी गोष्ट ग्रहण करतो बघा, एक तर स्वीकार करतो आम्ही, ग्रहसाठी हा शब्द आहे स्वीकार. सूर्यमालेतल्या गोलाला आम्ही ग्रह म्हणतो. एखाद्याबद्दल आमचा काहीतरी चुकीचा ग्रह होतो, त्याला आम्ही पूर्वग्रह वगैरे त्या ठिकाणी तो शब्द वापरतो, तो म्हणजे समजूत होणे. हा घर जो आहे का, घर किंवा इमारतीसाठी जो आहे ना, तो हा गृह आहे. इथे सोर आहे.
तलावसाठी समानार्थी शब्द कासार तडाग, क्षीर नीर, अवनी कुंजर, तरंगिनी सरिता. तलाव म्हणजे काय? तलाव म्हणजे कासार, तलाव म्हणजे तडाग. बघा, क्षीर आणि पाणी. क्षीर म्हणजे काय? अवनी म्हणजे काय? कुंजर म्हणजे काय? सरिता म्हणजे काय? या प्रत्येक शब्दाचे अर्थ तुम्हाला कळाले पाहिजे. अरविंद, जलज, राजीव, पद्म कशाचे समानार्थी शब्द आहे? अमृत, गुलाब, कमळ, चंद्रिका. बघा, अरविंद, जलज, राजीव, पद्म. मित्रांनो, हे कमळसाठीचे समानार्थी शब्द आहेत. अरविंद, जलज, राजीव, पद्म कमळसाठी. आयदाना या शब्दाचा अर्थ सांगा. बघा, आयदाना म्हणजे काय? आमंत्रण, जेवणासाठी लागणारी भांडी, पायपुसणी, झाडू. थोडा वेगळा शब्द आहे आयदाना. आयदाना म्हणजे जेवणासाठी लागणारी भांडी जी असतात त्यांना आम्ही आयदाना म्हणतो. थोडा वेगळा आहे, लक्षात ठेवावं लागेल. लवाद या शब्दाचा पुढील पर्यायामधून अर्थ निवडा. मित्रांनो, हे लेक्चर्स तुम्हाला आवडत असतील, तुम्हाला फायदा होत असेल, नक्की लाईक करत चला. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना लेक्चरची लिंक शेअर करत चला. आणि यस, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला सगळ्या परीक्षांचे बॅचेस अवेलेबल आहे. पार MPSC कंबाईनपासून ते सरळ सेवेच्या विविध एक्झामचे तुम्ही प्ले स्टोअरला सर्च करू शकतात किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊनही या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. लवाद म्हणजे काय? स्वतःहून मध्यस्थी करणारा, लादला गेलेला मध्यस्थ, उभय पक्षांच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ, एकतर्फी निर्णय देणारा मध्यस्थ. लवाद आम्ही कशाला म्हणतो आहे? उभय पक्षांच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ याला आम्ही लवाद असं म्हणतो आहे. बघा, लवाद भारी आहे, महत्त्वाचा शब्द आहे. तुरग याचा समानार्थी शब्द बघा, तुरग, तुरंग खरं म्हणजे असं पाहिजे. हत्ती, ससा, घोडा, गाढव कशाला म्हणतोय? घोड्यासाठी हा शब्द आहे. समोरील दृश्य पाहून शिरीषला वाटले की टिंबटिंब दुभंगून पोटात घेईल तर बरे. बघा, वसुधा, धरणी, धरित्री, वसुंधरा. काय दुभंगून पोटात घेईल तर बरे? आता वसुधा, धरित्री, वसुंधरा, धरणी. मित्रांनो, धरणी म्हणतो आम्ही त्याला. धरणी दुभंगून पोटात घेईल तर बरे होईल. धरणी हा शब्द वापरला आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, अभ्यास कट्टा ॲप आहे, इथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. काही जणांचे पेपर चालू आहे, होता आहेत, काहींचे पुढे बाकी आहे. सगळ्यांसाठी ही बॅच अवेलेबल आहे. चुकीची जोडी. गंज लोखंडावर चढणारा, गंज बाजार, गंज ढीग किंवा रास, गंज लोखंडी सळई. चुकीची जोडी ओळखा.
बघा, गंज लोखंडावर जो चढतो त्याला आम्ही गंज म्हणतो, बाजाराला सुद्धा गंज म्हणतो, ढिगाला किंवा राशीला सुद्धा गंज म्हणतो, सळईला नाही म्हणत, त्याला त्याला आम्ही गज म्हणतो. गज, लोखंडी सळई असते ना, त्यासाठी गज शब्द आहे. बघा कसे शब्द असतात, एका शब्दापासून कसे वेगवेगळे अर्थ निघतात, तेच तर समजून घ्यायचे ना. अनघ या शब्दाचा अर्थ कोणता आहे? अनघ, ढग, मुलगा, निष्पाप, सुंदर. अनघ म्हणजे काय? बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. अनघ, ढग, मुलगा, निष्पाप, सुंदर. अनघ म्हणजेच निष्पाप. दास या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता नाही असं म्हटलंय. बघा, दासचा अर्थ कोणता नाही, वेगळा प्रश्न आहे, लक्षात तुम्हाला घ्यावा लागेल. दास म्हणजे किंकर, भृत्य, अनुचर, अधम. ऑप्शन आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अरे सॉरी, बघा दास म्हणजे काय, 13 नंबरचा प्रश्न. दासाला आम्ही किंकर म्हणतो, भृत्य म्हणतो, अनुचर सुद्धा म्हणतो. हे शब्द लिहून घेण्यासारखे. दासचा आम्हाला किंकर माहीत असतो, पण भृत्य म्हणजे दास, अनुचर म्हणजे दास, अधम नाही. 4 उत्तर येतं या ठिकाणी. पुढे चुकीची जोडी ओळखा म्हटलंय. खून, खग, काळोख, कुरूप. खून म्हणजे चिन्ह, बघा तो खून कसा लिहिलाय तो. खग म्हणजे पक्षी, काळोख म्हणजे अंधार, कुरूप म्हणजे कंजूष. खून हा खून, ते जे खून एखाद्याला मारणं असतं ना, तो खून वेगळा असतो. हा जो खून आहे न बाणाचा न म्हणजे चिन्ह, खग म्हणजे पक्षी, काळोख म्हणजे अंधार, कुरूप म्हणजे दिसायला चांगला नसलेला, कंजूस म्हणजे कमी खर्च करणारा, तो विषय वेगळा आहे. 4 नंबरचं उत्तर येतं. आजचा अर्थ आहे बोकड. एक आज म्हणजे बोकड. मग आजचा दुसरा अर्थ काय? माणूस, राक्षस, ईश्वर, गाढव, अज. आज म्हणजे बोकड आणि अज म्हणजे ईश्वर. बघा पुढे जातोय आपण. कमळला समानार्थी नसलेला शब्द कोणता? बघा कमळसाठी नलिनी, नीरज, पद्म, वायस. कमळ म्हणजे नलिनी, बरोबर आहे. कमळ म्हणजे नीरज, कमळ म्हणजे पद्म, वायस म्हणजे कावळा आहे, तो विषय वेगळा आहे. नलिनी, नीरज, पद्म म्हणजे कमळ. गारा या शब्दाचा मराठी भाषेतला अर्थ तुम्हाला विचारलाय. गारा, पावसाळ्यात पडणाऱ्या गारा, गारचे पुल्लिंगी रूप, चिखल. 1 व 3 बरोबर. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा गारा ज्या पावसाळ्यात पडतात ना, त्या गारा तर आम्हाला माहिती आहे, आणि जो चिखल होतो ना त्याला आम्ही गारा म्हणतो. गारचं पुल्लिंगी रूप नाही. 1 आणि 3 बरोबर आहे. पुढे काही समानार्थी शब्दाचे गट दिले, त्यापैकी चुकीचा गट कोणता? बघा हिरण्यगर्भ, सहस्रांशु, वासरमणी, पुढे दिनमणी, दिवाकर, दिनराज, रवी, भानु, अर्क, तपन, दिनकर, सुधाकर, दिगंबर.
चुकीचं का? हिरण्यगर्भला आम्ही काय म्हणतोय? सहस्राश्रू. वासरमणी, यस, समानार्थी आहे. दिनमणीला आम्ही दिवाकर म्हणतोय, दिनराज म्हणतोय. बघा, दिनमणी, दिवाकर, दिनराज. पुढे रवीला भानू म्हणतोय, अर्क म्हणतोय, तपन म्हणतोय. बघा, हे सगळे सूर्यासाठी शब्द आहे. दिनकर, सुधाकर, दिगंबर. इथे घोळ झाला आहे. काय घोळ झाला आहे? कोणता शब्द वेगळा आहे? मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. उत्कर्षसाठी समानार्थी शब्द बघा, उत्कर्ष, अभ्युदय, अमाप, उदय, कमाल. 19 नंबरचा प्रश्न आहे. उत्कर्ष म्हणजेच अभ्युदय. बघा, उत्कर्षाचा समानार्थी शब्द आहे. पुढीलपैकी कोणता शब्द आहे जो भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाहीये? भ्रमर, आली, मिलिंद, मधुप. तुम्हाला मी सांगितले भुंगा किती महत्त्वाचा शब्द आहे. भ्रमर, आली, मिलिंद, मधुप, आली की सर्वच समानार्थी शब्द आहे. भुंग्याला आम्ही भ्रमर म्हणतो, आली म्हणतो, मिलिंद म्हणतो, मधुप म्हणतो. या सगळेच शब्द बरोबर आहे. आता तर पाठ झाले तुमचे. भ्रमर, आली, मिलिंद, मधुप, यस, भुंगा. किंकर. किंकर म्हणजे काय? किंकर म्हणजे दास. दास, दासे असायचे ना जुन्या काळात. रानला समानार्थी नसलेला शब्द बघा, रानचे तीन शब्द जर झाले तुमचे, वल्लरी, वन, विपिन, कानन. वन म्हणजे रान, कानन म्हणजे रान, जंगल म्हणजे रान, विपिन म्हणजे रान, वल्लरी म्हणजे लता, वेल, त्यासाठी शब्द आहे वल्लरी, तो वेगळा आहे. पुढीलपैकी कोणता शब्द आहे जो वेदांगचा समानार्थी शब्द नाही? बघा, वेदांग, शिक्षा, कल्प, वेदमूर्ती, कोणताही नाही. 23 नंबरचा प्रश्न आहे. वेदांग म्हणजे शिक्षा, वेदांग म्हणजे कल्प, वेदमूर्ती नाही आहेत, हा वेगळा आहे हा शब्द. शिक्षेसाठी शब्द आहे वेदांग, कल्पासाठी शब्द आहे वेदांग. नवीन वाटेल तुम्हाला, पण हे नवं शिकावं लागेल तर तुम्ही टिकणार आहात स्पर्धेमध्ये. आता ग्रामसेवक भरती IBPS घेत आहे, थोडे असे वेगळ्या पद्धतीचे शब्द येऊ शकतात. गरुड समानार्थी शब्द, आद्री, वैनतेय, विहंग, अंडज, गरुड. गरुड म्हणजे वैनतेय, गरुड झेप घेणं म्हणतो आपण. व्याजला समानार्थी शब्द कोणता नाहीये? कपट, सोंग, भाडे, रक्कम. व्याज, व्याज म्हणजे कपट, व्याज म्हणजे सोंग, व्याज म्हणजे भाडे, रक्कम नाही आहेत. व्याज, कपट, सोंग, भाडे, व्याज. मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला एक सरळ सेवेची सुपर बॅच आहे. सगळ्या परीक्षांसाठी एकच बॅच सरळ सेवेच्या. आरोग्यसेवक आरोग्यसेवकसाठी वेगळी बॅच आहे, आरोग्यसेवक सेविकासाठी ग्रामसेवकची बॅच आहे. पोलीस भरती आगामी काळात येते. तलाठी भरती ज्यांना आतापासून तयारी करायची व्यवस्थित, महा TETची तयारी तुमची होणार आहे. कृषी सेवक आहे, मनपा भरतीची बॅच आहे. अभ्यास कट्टा नावाचं ॲप आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही तयारी करता येईल. मला वाटतं महाराष्ट्रातलं एक सगळ्यात जबरदस्त ॲप्लिकेशन तुमच्यासमोर आहे. नक्कीच जॉईन व्हा, आपला अभ्यास सोपा करा, योग्य दिशेने अभ्यास करा. थांबतोय, धन्यवाद.